सततच्या दुष्काळामुळे महाराष्ट्रातील शेतकरी पर्यायी पिकांचा शोध घेतोय. लातूर जिल्ह्यातील पाखरसांगवी गावातील Dhananjay Raut त्यापैकीच एक. चंदन शेतीचं प्रशिक्षण घेतल्यानंतर राऊत यांनी 2013 साली 1500 चंदनाच्या रोपांची लागवड केली आहे. नैसर्गिक पद्धतीनं चंदनाचं व्यवस्थापन केल्यानं त्यांना येत्या 12 वर्षामध्ये चंदन विक्रीतून किमान 9 कोटी रुपयांच्या उत्पन्नाची अपेक्षा आहे. आज आपण Dhananjay Raut यांच्या चंदन शेतीची माहिती घेण्यासाठी लातूर जिल्ह्यामध्ये जाणार आहोत.
लातूर शहरापासून जवळच असलेल्या पाखर सांगवी गावातील Dhananjay Raut यांचं पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण झालंय. शिक्षणानंतर त्यांनी नोकरीच्या मागे न लागता पारंपरिक पद्धतीनं शेती करण्यास सुरुवात केली. पारंपरिक शेतीतून फारसं उत्पन्न मिळत नसल्यानं त्यांनी संरक्षित शेती करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी ते पुण्याजवळील HTCच्या सेंटरमध्ये ट्रेनिंग घेण्यासाठी गेलेत. ट्रेनिंगच्या वेळी त्यांना केरळमधील चंदन शेतीची माहिती मिळाली. त्यानंतर राऊत यांनी बंगळूर इथं जाऊन केंद्र सरकारच्या IWST संस्थेत जाऊन ट्रेनिंग घेतलं. त्यानंतर 2013 साली चंदनाची लागवड केली.
2012मध्ये एक तळेगाव दाभाड्याला ट्रेनिंग सेंटरला ट्रेनिंग घेण्यासाठी गेलो होतो. तिथे केरळचा एक विद्यार्थी आला होता. त्याच्याकडून असं कळलं की एक चांगलं उत्पन्न देणारी चंदन शेती करता येते. मग तेव्हापासून त्याचा अभ्यास सुरू केला. 2013मध्ये चंदन शेती करायचं ठरवलं, पण बऱ्याचशा अडचणी आला, रोप उपलब्ध मिळालं नाही, योग्य मार्गदर्शन भेटलं नाही. त्याची माहिती घेतली की बाबा चंदनाचं सखोल मार्गदर्शन कुठं मिळेल, काय मिळेल. त्याच्यासाठी IWST बँगलोरला गेलो, तिथं ट्रेनिंग केली. मग चंदनाची लागवड केली. चंदनाची लागवड करताना जे पूर्व मशागत आहे त्याच्यामध्ये 10 बाय 12 फुटाचा अंतर ठेवला आहे आपण आणि खड्डा 2 बाय 2चा खड्डा घेतला. त्याच्यामध्ये वर्मी कंपोस्ट, पालापाचोळा, शेणखत असं म्हणून खड्ड्यामध्ये भरलं आणि त्याच्यावर चंदनाची लागवड करून त्याच्यामध्ये 2-3 प्रकारचे होस्ट दिले. जसं की प्रामुख्यानं होस्ट आहे मिलिया डुबिया, हादगा आहे, शेवगा आहे, कढीपत्ता आहे, असे वेगवेगळे होस्ट देऊन आपण त्याला लागवड केलेली.
राऊत यांनी चंदनाची लागवड 10 बाय 12 फूट अंतरावर केली. चंदनाच्या झाडाला होस्टची गरज असते, त्यामुळे राऊत यांनी चंदनासोबतच मिलिया डुबिया, हादगा, शेवग, कढीपत्त्याची लागवड केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून लातूर जिल्ह्यात पाऊस कमी पडतोय, त्यामुळे शेतीला पाणी मिळणं अवघड झालंय. चंदनाला अत्यंत कमी पाणी लागतं. तसंच राऊत यांनी पाणी देण्यासाठी ठिबकचा वापर केलाय. चंदनाला सुरुवातीचे 3 ते 4 वर्षच पाणी द्यायला लागतं. अत्यंत कमी पाण्यात राऊत यांनी चंदनाच्या पिकाचं नियोजन केलंय.
चंदन एक असं पीक आहे जे की कमीत कमी पाण्यावर कुठल्याही फळबागेच्या किंवा झाडाच्या तुलनेमध्ये 20 ते 25% पाण्यामध्ये येते, तेही 3 वर्ष. त्याच्यासाठी चंदनाला आम्ही प्राधान्य दिलो, कारण इथलं वातावरण आणि कमी पाणी लागणार. त्यासाठी ड्रीपची व्यवस्था केली, ड्रीपनं पाणी देतोय. तेही चंदनाला पाणी 3 ते 4 वर्षच द्यावं लागते. त्याच्यामुळंही चंदन आम्ही ह्या कारणामुळं दुष्काळी भागात असल्यामुळं आणि पाणी कमी लागत असल्यामुळेही आम्ही चंदनाला प्राधान्य दिलं. एकतर असं आहे की 3 वर्षानंतर तुमच्याकडं पाणी असलं तरीही चंदनाला ते बंद करावं लागतंय. त्याच्यामुळं हे दुष्काळी भागासाठी आणि उष्ण आणि कोरड्या हवामान ज्या भागामध्ये आहे तिथं हे वरदान असलेलं झाड आहे, म्हणूनही आम्ही चंदनाची लागवड केली.
राऊत यांनी नैसर्गिक पद्धतीनं चंदन शेतीचं नियोजन केलंय. चंदनासाठी कोणत्याही रासायनिक खतं आणि कीटनाशकांचा वापर केला नाही. दर 15 दिवसांनी जीवामृताचा वापर केलाय. तसंच कोंबडी खत, गांडूळ खताचा वापर केलाय. त्याचसोबत दशपर्णी अर्क, निम अर्काचा वापर केल्यानं चंदनावर रोग आणि किडींचा प्रादुर्भाव झाला नाही. राऊत यांच्याकडे चंदनाची 1500 झाडं आहेत. एका झाडापासून 10 किलो सुगंधी गाभा मिळणार आहे. 15 वर्षांनंतर त्यांना चंदन विक्रीतून किमान 9 कोटी रुपयांच्या उत्पन्नाची अपेक्षा आहे.
माझ्याकडं जवळपास 1500 झाडं आहेत. एका झाडाचं जो सुगंधी गाभा आहे, जे हार्डवूड म्हणतो, ते कमीत कमी एका झाडापासून 10 किलो तरी निघाल 15 वर्षानंतर. एक झाडाचं 10 किलो गाभा निघाला. आज सरासरी 6500 पासून पुढे भाव आहे. 6500 जरी भाव पकडलं गुणिले 1500 आणि 15 वर्ष जरी केलं तरी किमान 9 कोटी रुपये तरी 15 वर्षानंतर मला या 1500 झाडाकडून उत्पन्न अपेक्षित आहे.
चंदनाच्या मार्केटबद्दल फारशी माहिती नसल्यानं शेतकरी चंदन लागवडीकडे वळत नाहीत किंवा बरेचदा चंदन लागवडीसाठी शेतकऱ्यांना किफायतशीर भावात रोपं सुद्धा उपलब्ध होत नाहीत. त्याचसोबत बऱ्याचदा रोपांच्या बाबतीतही शेतकऱ्यांची फसवणूक होते. त्यामुळे राऊत यांनी चंदन शास्त्रज्ञांच्या सल्ल्यानुसार चंदनाची रोपवाटिका तयार केली आहे.
रोप खात्रीशीर रोप, दर्जेदार रोप, चांगल्या क्वालिटीचं रोप हे मिळत नव्हतं. आणि जेव्हा मी लागवडी केल्यावर वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या गावातून शेतकरी आले आणि ते म्हणाले की बाबा आम्हाला रोप उपलब्ध करून द्या, रोप उपलब्ध करा. पण ज्या संस्था ह्या चंदनावर काम करतात त्यांचं असं म्हणणं आलं मला की तुमचं जी रोप आहे वेगळ्या राज्यातून न आणता तुमच्या गावामध्ये, तुमच्या राज्यामध्ये तयार करा, कारण तिथली माती, तिथलं वातावरण, तिथलंच पाणी आणि ते रोप तुमच्या ठिकाणी वाढायला चांगला फरक पडतो. ह्याच्यासाठी विद्यापीठाच्या त्या रिसर्च संस्थेच्या आग्रहास्तव आणि शेतकऱ्याच्या मागणीस्तव मी ही रोपं तयार केली. त्याचं दुसरं असंही कारण आहे की लातूर जिल्ह्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना पिळवणाऱ्या भरपूर संस्था लोक काम करतायत, जे आवाच्या भावावर रोप विकतायत. तर शेतकऱ्यांना अल्प दरामध्ये कमीत कमी आपल्या ह्या वातावरणामध्ये तयार केलेलं चांगल्या दर्जाचं रोप तयार करण्यासाठी त्यांच्या खातीर मी एक रोपं तयार केलेत आणि शेतकऱ्याला माफक दरामध्ये ते कशी मिळतात त्याच्यासाठी हे रोप तयार केलंय. त्या झाडांना होस्ट दिलेत आणि तेही मल्टी होस्ट वेगवेगळे दिलेत. त्या झाडाची ग्रोथ आपल्या सामान्य वाढीपेक्षा 10 ते 20 पटीनं चांगली आहे. आणि दुसरं एक असं लक्षात आलं की हे लोक म्हणतात, पुस्तकामध्ये लिहितात, सांगतात की 3 वर्ष लागतात बियाणं, पण प्रत्यक्ष बघता माझ्याकडं 10 ते 12 महिन्यामध्येच बियाणं आलं झाडाला. हा एक अभ्यासाकरता आहे. कागदी ज्ञान किंवा पुस्तकातलं ज्ञान आणि प्रत्यक्ष तुम्ही लागवड केल्यावर ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तर कुठल्याही गोष्टीचं कुणाचं ऐकताना किंवा हे करताना त्याच्यापेक्षा प्रत्यक्ष लागवड तुम्ही करा किंवा प्रत्यक्ष लागवड केलेल्या शेतकऱ्याला भेट द्या आणि त्याचा अनुभव घ्या, तो सगळ्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे.
या रोपवाटिकेसाठी राऊत यांनी कृषी विभागाकडून पॉलीहाऊसही मंजूर करून घेतलंय. राऊत यांच्यामुळे शेतकऱ्यांना कमी खर्चात चांगल्या दर्जाची रोपं मिळत आहेत.
चंदनामध्येही बरेचसे शेतकरी विचारतात की ह्याला मार्केट काय, किंवा बरेच लोक म्हणतात आम्हाला बायबॅक अग्रीमेंट पाहिजे, शेताची ह्याची करार पद्धतीनं आम्हाला चंदन लागवड करावी. पण चंदनाला शासकीय खरीददार उपलब्ध आहेत, शासन खरेदी करतंय, त्याच्यामुळं कुणालाही अडकून पडायची गरज नाही किंवा कुणालाही बायबॅक ॲग्रीमेंटमध्ये अडकून पडायचं गरज नाही. इतकं मोठं मार्केट आहे, 5000 टनाची मागणी आहे आणि आपल्याकडं 100 टन सुद्धा चंदन उपलब्ध होत नाही. त्याच्यासाठी तुम्ही कुठल्याही माणसाला बळी पडू नका, अडकू नका, कारण जी गोष्ट निसर्गाच्या सानिध्यामध्ये वाढते तिचं कायम किंमत राहते, त्याची कायम मागणी असते. चंदन हे निसर्गाच्या सानिध्यामध्ये वाढतं, आर्टिफिशियली त्याच्यामध्ये काही करता येत नाही. 15 वर्षाची कालावधी लागते आणि 15 वर्षानंतर खात्रीचं आणि शाश्वत मार्केट आहे. त्याच्यामुळं मार्केटची कुठल्याही शेतकऱ्यांना काळजी करू नये किंवा शंका बाळगू नये किंवा कुणाला ॲग्रीमेंटमध्ये अडकूनही पडू नये. शासकीय मार्केट आहे, तुम्ही स्वतः नेटवर साईटवर जाऊन बघू शकता.
महाराष्ट्रात दिवसेंदिवस पाऊसमान कमी होत आहे, त्यामुळे पारंपरिक शेतीतून शेतकऱ्यांना फारसं उत्पन्न मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी किमान 1 एकरामध्ये तरी चंदनाची लागवड करणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी, लग्नासाठी चांगला पैसा मिळेल. त्याचसोबत सुरुवातीच्या काळात चंदनामध्ये आंतरपीकही घेणं शक्य असल्यास शेतकऱ्यांनी चांगल्या भविष्यासाठी चंदनाची लागवड करणं गरजेचं आहे. दीपक क्षीरसागर, साम टीव्ही, लातूर.